मी एक डॉक्टर आहे. माझे वय 45 आहे. मला एक 18 वर्षाची मुलगी आहे. जेव्हा तिने कॉलेजला ॲडमिशन घेतले, त्या कॉलेजमध्ये तिच्यासारखीच दिसणारी एक दुसरी मुलगी होती. जेव्हा मी त्या मुलीला पहिल्यांदा पाहिले तेव्हा मला खूप आश्चर्य वाटले, कारण त्या दोघीही जुडवा बहिणींसारख्याच दिसत होत्या. त्यांच्यामध्ये जराही फरक नव्हता. पण माझ्या मनात प्रश्न आला की माझ्या पत्नीने तर एकाच मुलीला जन्म दिला होता. पण जेव्हा मला सत्य माहीत झाले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या मुलीचे 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले होते. त्यामुळे सेजलने आता कॉलेजला ॲडमिशन घेतले आणि त्याच कॉलेजमध्ये एक हर्षदा नावाची मुलगी होती. ती पूर्णपणे माझ्या मुलीसारखीच दिसत होती. त्या दोघांमध्ये जराही फरक नव्हता. सर्वांना तर आधी असेच वाटत होते की त्या दोघीही सख्या बहिणी आहेत, परंतु हळूहळू सर्वांना माहिती झाले. कॉलेजला ॲडमिशन घेण्याआधी त्या दोघी एकमेकांना ओळखतही नव्हत्या. तेव्हा सर्वांना खूप आश्चर्य वाटले. या गोष्टीमुळे त्या दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली. डॉक्टरांची मुलगी सेजल स्वभावाने शांत होती आणि हर्षदा मात्र स्वभावाने चंचल होती. फक्त स्वभावानेच त्या दोघी वेगळ्या दिसत होत्या, अन्यथा त्यांच्यामध्ये सगळ्या गोष्टी सारख्या होत्या. जर त्यांना सारखी वेशभूषा दिली असती तर त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही, एवढे साम्य त्या दोघांमध्ये होते. हळूहळू आता ही गोष्ट हर्षदाच्या कुटुंबियांनाही कळाली होती, परंतु तिच्या कुटुंबियांनी ही गोष्ट मनावर घेतली नाही. हर्षदाचे वडील वकील होते, तरीही त्यांनी ही गोष्ट ऐकून सोडून दिली, कारण ते मुलींना जास्त महत्त्व देत नव्हते. पण दुसरीकडे सेजलचे वडील डॉक्टर निशांत, त्यांना ही गोष्ट माहिती झाली तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले, कारण त्यांना सेजल ही एकुलती एक मुलगी होती. ते तिची खूप काळजी घेत असे. तिच्या छोट्या छोट्या गोष्टी त्या पूर्ण करत असत. तेव्हाच त्यांना शांतता मिळत असे, कारण त्यांची पत्नी सेजलचा जन्म झाल्यानंतर हे जग सोडून गेली होती. आपल्या मुलीसाठी त्यांनी दुसरे लग्नही केले नाही. त्यांनी सर्व जीव तिच्यात ओतला. सेजलच्या कॉलेजमध्ये आता वार्षिक स्नेहसंमेलन होते आणि नेहमीप्रमाणे डॉक्टर निशांत यांनी तिच्या कॉलेजला हजेरी लावली. तिने आपल्या वडिलांसोबत हर्षदाची भेट घेतली. हर्षदाने तिच्या वडिलांना हात जोडून नमस्कार केले आणि त्या दोघींमधील ही समानता पाहून त्यांना खूप आश्चर्य वाटले. ते हर्षदाकडे एकटक पाहू लागले. हे पाहून सेजल तिच्या वडिलांना म्हणाली, तुम्ही काय पाहत आहात आणि काय विचार करत आहात?
आहे ना ती एकदम माझ्यासारखी? डॉक्टर निशांत हर्षदाला पाहून स्तब्ध झाले होते. त्यांना काहीही सुचत नव्हते. त्यांनी तिला विचारले की तुझे नाव काय आहे? ती म्हणाली, माझे नाव हर्षदा आहे. तेव्हा त्यांनी तिला पुन्हा विचारले की तुझे आई वडील कुठे आहेत? ती नाराज होऊन म्हणाली, माझे आई वडील आले नाहीत, त्यांना या गोष्टी आवडत नाही. त्यानंतर डॉक्टर निशांत त्यांना म्हणाले की जा बेटा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या. तेव्हा त्या दोघेही एकमेकांचा हात पकडून आपल्या इतर मित्रांसह निघून गेल्या. त्यानंतर डॉक्टर निशांत कार्यक्रम तर पाहत होते, पण त्यांचे मन तिथे नव्हते. त्यांचे लक्ष दुसरीकडेच होते. बसल्या बसल्या त्यांना आठवले की आपण हर्षदाच्या घराचा पत्ता आणि फोन नंबर तर घेतलाच नाही. आणि जसाही कार्यक्रम संपला, सेजल हर्षदाला घेऊन तिच्या वडिलांकडे आली आणि तिच्या वडिलांना म्हणाली की पप्पा, आपण हर्षदालाही आपल्या गाडीने तिच्या घरी सोडूया. ते म्हणाले, तिला घ्यायला कोणीही आले नाही का? तेव्हा सेजल म्हणाली की तसं नाही, तिचा भाऊ आला असेल, पण मला तिचे घर पाहायचे आहे. तिचे वडील म्हणाले की ठीक आहे. हर्षदाचा भाऊ खरोखर मोटरसायकल घेऊन तेथे उभा होता, पण सेजलने त्यालाही आपल्या गाडीत घेण्यासाठी आग्रह केला आणि हर्षदाही काहीच बोलली नाही. याच बहाण्याने डॉक्टर निशांतला हर्षदाचे घर पाहता आले. हर्षदाचे घर आल्यावर ती गाडीतून उतरू लागली तेव्हा डॉक्टर निशांतने तिला विचारले की बेटा, तुझ्या घरात फोन आहे का? तेव्हा ती म्हणाली की घरात नाही, पप्पांच्या ऑफिसमध्ये आहे. तेव्हा त्यांनी तिच्याकडून तिच्या वडिलांचा नंबर घेतला आणि आपल्या डायरीत लिहिला आणि हर्षदा त्यांना बाय करून आपल्या घरात निघून गेली. हे दोघेही आपल्या घरी निघून आले, पण रात्री झोपल्यावर सेजलच्या वडिलांना झोप येत नव्हती. त्यांच्या मनात सारखाच विचार येत होता की दोन सारख्या वयाच्या मुलींमध्ये एवढी साम्यता कशी राहू शकते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून त्यांनी हर्षदाच्या वडिलांना फोन केला आणि फोन उचलून आधी त्यांना सगळा परिचय दिला. त्यानंतर तिच्या वडिलांना विचारपूस करू लागले की तुमच्या मुलीचा जन्म 21 मे 2005मध्ये नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये झाला आहे का? हे ऐकून हर्षदाचे वडील त्यांना म्हणाले की हो, तुम्ही अगदी बरोबर सांगत आहात. माझ्या मुलीचा जन्म त्याच दिवशी झाला आहे. हे ऐकून डॉक्टर निशांत चकित झाले आणि मनातल्या मनात विचार करू लागले की त्यांच्या मुलीचाही जन्म याच दिवसाचा आहे. आतापर्यंत मी अशा प्रकारच्या घटना गोष्टींमध्ये ऐकल्या होत्या, पण वास्तव जीवनातही असे काही होऊ शकते का? त्यांचे मन हे मानायला तयार होत नव्हते की असेही होऊ शकते की एकाच दिवशी दोन मुली, त्याही अगदी सारख्या, वेगवेगळ्या परिवारात जन्माला येऊ शकतात.
आता जेव्हापासून त्यांनी हर्षदाच्या वडिलांना फोन केला होता आणि त्यांना सत्य माहीत झाले होते, तेव्हापासून ते खूप शांत राहू लागले होते. ते खूप विचार करू लागले, पण कोणत्याही निष्कर्षापर्यंत ते अजूनही पोहोचले नव्हते. दुसरीकडे हर्षदाही या गोष्टींपासून अज्ञान होती. तिला आपल्या वडिलांचे दुःख आणि काळजी समजत नव्हती. पण एके दिवशी आपल्या वडिलांना मिठी मारून ती म्हणाली की पप्पा, माझ्याकडून काही चूक झाली आहे का? त्यावर ते म्हणाले की नाही बेटा. मग ती त्यांना म्हणाली की मग तुम्ही एवढे शांत शांत का राहतात? माझ्याशी बोलत का नाही? तुम्हाला असे पाहून मला चांगले वाटत नाही. त्यांनी हसून आपल्या मुलीच्या डोक्यावर हात फिरवला आणि तिला म्हणाले की रविवारी हर्षदाला आपल्या घरी बोलावून घे, आपण सर्व मिळून कॅरम खेळूया. हे ऐकून सेजलला खूप आनंद झाला, पण तिच्या वडिलांच्या मनात काही वेगळेच होते. त्यांना काहीतरी निरीक्षण करायचे होते. रविवारच्या दिवशी गाडी घेऊन सेजल आपल्या मैत्रिणीला घ्यायला गेली आणि डॉक्टर निशांत त्यांची वाट पाहत गार्डनमध्ये फिरत होते. आता बराच वेळ झाला होता, पण सेजल अजून हर्षदाला घेऊन घरी परतली नव्हती. त्यानंतर काही वेळाने त्यांना गाडी येताना दिसली, पण त्या गाडीत सेजल एकटीच होती. हर्षदा तिच्यासोबत आली नव्हती. तिच्यासोबत तिची दुसरीच मैत्रीण आली होती. पण सेजलला ही गोष्ट माहीत नव्हती की तिच्या वडिलांच्या मनात काय चालले आहे. ती तिच्या वडिलांजवळ गेली आणि त्यांना म्हणू लागली की चला आता आपण कॅरम खेळूया. स्वाती कॅरम खेळण्यात खूप तरबेज आहे. स्वातीला पाहून डॉक्टर निशांत काहीही बोलू शकले नाही आणि हळूच आपल्या मुलीला म्हणाले की ती तुझी मैत्रीण कुठे आहे? हर्षदा, ती येणार होती ना? ती का नाही आली? तेव्हा सेजल तिच्या वडिलांना म्हणाली की तिला कॅरम खेळण्यात रस नाही. डॉक्टर निशांत खूप नाराज झाले, पण नाईलाजास्तव आपल्या मुलीसोबत कॅरम खेळू लागले. आपल्या मुलीसोबत खेळता खेळता त्यांचा मूड थोडा ठीक झाला होता. एके दिवशी योगायोगाने हर्षदा स्वतः आपल्या भावासोबत डॉक्टर निशांतच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिचा चेहरा सुजला होता, तिची दाढ दुखत होती. तिला पाहून त्यांना खूप आनंद झाला, कारण त्यांना तिचे निरीक्षण करायचे होते. कारण त्या दिवशी त्यांना या गोष्टीत यश मिळाले नव्हते. त्यांनी हर्षदाचा इलाज केला आणि सोबतच हेही निरीक्षण केले की तिचे मागचे दोनच दात आहेत. घरी गेल्यावर सकाळी उठून त्यांनी सेजलच्या दातांचेही निरीक्षण केले आणि ते पाहून ते खूप आश्चर्यचकित झाले की सेजलचेही मागचे दोनच दात होते.
आता त्यांना पक्का विश्वास बसला होता की सेजल आणि हर्षदा दोघीही सख्या बहिणी आहेत. त्यांच्यासोबत नक्कीच कोणीतरी काहीतरी केले असेल, म्हणून त्या एकमेकांपासून वेगळ्या झाल्या. त्यांना असे वाटू लागले की कदाचित त्यांच्या एका मुलीला कोणीतरी चोरले आहे, कारण जेव्हा त्यांच्या पत्नीला दिवस गेले होते त्यावेळी ते परदेशात गेले होते आणि जेव्हा त्यांच्या पत्नीचे निधन झाले तेव्हाच ते घरी परत आले होते. यामागील सत्य जाणण्यासाठी ते नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये गेले. त्यांनी तिथे सर्व प्रकारची विचारपूस करण्याचा प्रयत्न केला. तेथील सर्व रेकॉर्ड पाहिले, पण त्यात त्यांना एकच अपत्य आहे असे दाखवले होते. थोड्या वेळानंतर त्यांनी असा विचार केला की हर्षदाचा रेकॉर्ड चेक करावा. आधी तर हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना नकार दिला, परंतु तेथील एक डॉक्टर त्यांच्या ओळखीचे होते, त्यामुळे ते हर्षदाचा रेकॉर्ड पाहू लागले. तिच्या रेकॉर्डमध्ये दोन जुडवा मुली असल्याचा रेकॉर्ड लिहिला होता. त्या दोघांमध्ये एकाचे वजन जास्त तर एकाचे कमी होते. हे पाहून ते विचार करू लागले की दोघांच्या वजनामध्ये एवढा फरक का होता आणि जुडवा मुलांचे वजन तर इतर मुलांपेक्षा थोडे कमीच असते, तर एकाचे वजन एवढे नॉर्मल का होते? त्यांनी सर्व रेकॉर्ड तपासून पाहिले आणि आपल्या घरी निघून आले. पण अजूनही त्यांच्या शंकेचे निरसन झाले नव्हते. घरी येऊन ते विचार करत होते की जर सेजल हर्षदाची बहीण आहे तर मग माझा मुलगा कुठे आहे? आता ते रात्रंदिवस हा विचार करू लागले. हर्षदा सेजलला भेटण्यासाठी नेहमी येत असे आणि तिला खूप आनंद होत असे. एके दिवशी डॉक्टरांनी त्या दोघींचे रक्त चेक केले, त्यांचे हातपायांचे ठसे घेतले आणि एक्सरे काढले. अनेक प्रकारच्या चाचण्या केल्या. सेजल हर्षदाला म्हणाली की पप्पा आपल्याला यासाठी तपासत आहेत की त्यांना पाहायचे आहे की आपल्याला काही आजार तर नाही ना. त्यांना हे सर्व करायला खूप छान वाटते. डॉक्टर निशांतने त्यांच्या जेवढ्याही चाचण्या केल्या त्यामध्ये असे निदर्शनास आले की त्या दोघी सख्या जुळवा बहिणी आहेत. त्यांची आता दुविधा मनस्थिती झाली होती. आता त्यांना हे कळाले होते की त्या दोघी बहिणी आहेत, पण त्यांच्यापुढे एक मोठा प्रश्न उभा होता की मग त्यांचा मुलगा कुठे आहे? ते विचार करू लागले की कोणीतरी मुलं बदलली आहेत, पण असे का केले होते? मुलांना का बदलले होते? असा प्रश्न त्यांच्या डोक्यात फिरत होता. आणि सेजल तर एक सुदृढ बाळ होती, मग तिला असे का बदलण्यात आले? त्या विचारात बसलेच होते तेवढ्यात त्यांचा एक मित्र त्यांच्या जवळ आला आणि त्यांना विचारू लागला की तू काय विचार करत आहेस? ते म्हणाले, कोणतीही महिला आपल्या बाळाला कोणकोणत्या कारणास्तव दुसऱ्यासोबत बदलते? त्यांचा मित्र हसून त्यांना म्हणाला की आपल्या भारतीय संस्कृतीत सगळ्यात आधी तर मुलांसाठी असे केले जाते. एवढे ऐकून डॉक्टर निशांतने त्यांच्या मित्राला thank you म्हटले आणि म्हणाले की तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले आहे. आणि अचानक त्यांना आठवले की जेव्हा ते रेकॉर्ड पाहण्यासाठी गेले होते त्या रेकॉर्डमध्ये मुलगा नावावर काट मारून मुलगी असे लिहिले होते. आता त्यांना पूर्णपणे विश्वास बसला होता की काहीतरी चुकीचे झाले आहे, मुलांमध्ये कोणीतरी फेरफार केला आहे. हर्षदाचे वडील एक प्रतिष्ठित वकील होते, त्यांच्याकडे पैशांचीही काहीच कमी नव्हती. मग त्यांनी असे का केले? आता एके दिवशी डॉक्टर निशांत हर्षदाच्या घरी न सांगताच गेले. त्यावेळी सर्वजण घरीच होते. त्यांना पाहून हर्षदा त्यांना विचारू लागली की अंकल, सेजल का आली नाही? तेव्हा ते तिला म्हणाले की बेटा, मी घरून आलो नाही, मी माझ्या हॉस्पिटलमधून येथे आलो आहे तुझ्या हाताचा नाश्ता करण्यासाठी. हे ऐकून सर्वजण हसू लागले. हर्षदाचे वडील त्यांना म्हणाले की तुम्हाला जे हवं ते सर्व काही मिळेल. आता हर्षदाची आईही तेथे येऊन बसली होती. डॉक्टर साहेबांनी अचानक त्यांना विचारले की या दोघांमधून जुडवा कोण आहे? हा प्रश्न ऐकून हर्षदाची आई चकित झाली आणि हर्षदालाही हे ऐकून आश्चर्य वाटले होते, कारण तिने सेजलला कधीही आपल्या जुडवा भावाबद्दल काहीही सांगितले नव्हते. हर्षदाचे वडील त्यांना म्हणाले की हर्षदा आणि आरव दोघं माझी जुडवा मुले आहेत. डॉक्टर साहेब आरवकडे एकटक पाहत होते, कारण तो दिसण्यात डॉक्टर निशांतसारखाच होता. त्यांच्या मनात एक लहर आली आणि ते म्हणाले की वकील साहेब, लोक किती विचित्र आहेत की मुलांसाठी पोरांची अदलाबदली करतात. त्यांना पोरांची अदलाबदली करताना जराही शरम वाटत नाही. मुलांसाठी लोक दुसऱ्यांची मुलं चोरतात. हर्षदाच्या वडिलांना काहीही कळत नव्हते की ते कशाबद्दल बोलत आहेत. ते फक्त त्यांच्या गोष्टींना होकार देत होते आणि म्हणाले की या जगात काहीही होऊ शकतं. तेव्हा डॉक्टर साहेब म्हणाले की होऊ शकत नाही असे झाले आहे. आमच्याकडे एक केस अशी आहे की त्या नवरा बायकोला मी पोलीस स्टेशनला जमा करू शकतो. माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहेत. हे ऐकून हर्षदाच्या आईला शॉक बसला होता आणि वकील साहेब आश्चर्याने ते सर्व काही ऐकत होते. पुढे डॉक्टर साहेब म्हणाले की पण मी असे काही करणार नाही. आणि एवढे बोलून तिरप्या नजरेने त्यांनी हर्षदाच्या आईकडे पाहिले. ती थरथर कापत होती. डॉक्टर निशांत तेथून गेल्यावर वकील साहेब त्यांच्या पत्नीला म्हणाले की डॉक्टर साहेब अशा प्रकारे बोलत होते की जसे ते आपल्यालाच उद्देशून बोलत आहे. पतीच्या तोंडून हे शब्द ऐकून ती अजूनच घाबरली होती आणि तिला आता कळून चुकले होते की डॉक्टर साहेब तिलाच उद्देशून बोलले आहे.
तिला तिचा भूतकाळ आठवू लागला. लग्नाआधी ती खूप चंचल स्वभावाची होती, पण वकील साहेबांशी लग्न केल्यानंतर तिच्या जीवनातील आनंदच गेला होता. कारण वकील साहेबांचा स्वभाव थोडा विचित्र होता. त्यामुळे ती खूप शांत राहू लागली होती. कितीतरी वेळा तर तिला असे वाटत होते की सर्व काही सोडून आपल्या माहेरी निघून जावे, पण प्रत्येक वेळी तिची आई तिला समजावून सासरी पाठवून देत असे. जेव्हा पहिल्यांदा तिला मुलगी झाली होती त्यावेळी तिचा पती खूप नाराज होता आणि रागातही होता. मुलीला जन्माला घातली या कारणावरून तिचा पती तिला त्रास देऊ लागला. ती एकटी बसून रडत असे आणि तिला खूप वाईट वाटत असे. तिच्या दुसऱ्या प्रसूतीदरम्यानही तिला दोन जुळ्या मुली झाल्या. हे पाहून ती खूप नाराज झाली आणि तिला आता काळजी वाटू लागली. त्यामुळे तिच्यासोबत तिची बहीण होती. ती तिच्या बहिणीकडे अपेक्षेच्या नजरेने पाहू लागली. तिच्यावर जणू काही दुःखाचा डोंगरच कोसळला होता. ती तिच्या बहिणीला म्हणाली की ताई, काहीतरी कर, ते ही गोष्ट सहन करणार नाही. एवढे बोलून ती बेशुद्ध झाली. तिचे दुःख तिच्या बहिणीकडून पाहावेनासे झाले. ती अशिक्षित होती, पण आपल्या बहिणीसाठी तिला जे योग्य वाटले ते तिने केले. जेव्हा ती शुद्धीवर आली तिने पाहिले की वकील साहेब खूप आनंदी होते. त्यांना आनंदित पाहून तिला खूप आश्चर्य वाटले. तिला असे वाटले की मी स्वप्न पाहत आहे आणि मी माझ्या पतीला ओळखण्यात चूक केली आहे, असे तिला वाटू लागले. तेवढ्यात वकील साहेब म्हणाले की मी माझ्या मुलाला मोठा अधिकारी बनवेल. हे ऐकून ती सुन्न झाली आणि वकील साहेबांनी त्या मुलाला तिच्या जवळ दिले. ती आश्चर्याने आपल्या बहिणीकडे पाहू लागली आणि थोड्या वेळात वकील साहेब तेथून निघून गेले आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने आपल्या बहिणीचे खूप आभार मानले. तिची बहीण तिला सांगू लागली की एका डॉक्टरला मुलगा झाला होता, मी त्याला बदली करून आणला आहे. ती ऐकत तर होती, पण या गोष्टीचे दुःख तिलाही वाटत होते. भूतकाळाचा विचार करून ती शांत झाली होती. हर्षदा आणि तिचा मुलगा दोघेही तिला विचारपूस करू लागले की आई, तुला काय झाले आहे? तुला बरं वाटत नाही का? तिने एक मोठा श्वास घेतला आणि त्यांना म्हणाली की काही नाही, मला फक्त एकटं सोडा. हर्षदा तिला म्हणाली की आई, जेवण कर. पण ती म्हणू लागली की मला भूक नाही आणि आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेली. ती झोपायला तर गेली होती, पण तिला झोप कुठे येत होती. ती रडू लागली आणि आपण केलेल्या अपराधाबद्दल तिला खूप वाईट वाटले. तिला असे वाटू लागले की मी माझ्या स्वार्थासाठी दुसऱ्या आईच्या कुशीतून तिचा मुलगा हिसकावून आणला आहे. मी खूप मोठा अपराध केला आहे आणि आयुष्यभर या ओझ्यासकट ती जगत होती. दुसऱ्या दिवशी हर्षदाची आई तिच्यासोबत सेजलच्या घरी गेली आणि डॉक्टर साहेबांना भेटली. तिला तेथे पाहताच डॉक्टर निशांत म्हणाले की या, मला माहीतच होते की तुमच्यापैकी एक किंवा तुम्ही दोघे जण मला भेटायला नक्कीच येणार आहे.
आणि याच कारणामुळे मी आज हॉस्पिटललाही गेलो नाही. तुमचे येण्याचे कारण काय आहे? ती एखाद्या अपराधीसारखी खाली मान घालून उभी होती आणि अचानक रडू लागली आणि डॉक्टरांना म्हणाली की डॉक्टर साहेब, मी तुमची अपराधी आहे. मी खूप मोठा गुन्हा केला आहे. मला खूप मोठी शिक्षा व्हायला हवी. मी माझ्या स्वार्थासाठी तुमच्यापासून तुमच्या मुलाला दूर केले आहे. परंतु माझा विश्वास करा की मी हा पाऊल उचलण्याचे कारण माझे पती होते. त्यांना नेहमीच मुलींचा तिरस्कार होता आणि मला मुलगी झाली होती. त्यामुळे त्यांच्या भीतीने मी मुलांची अदलाबदली केली होती. मला माफ करा. सेजल माझीच मुलगी आहे आणि आरव तुमचा मुलगा आहे. मला माझी मुलगी द्या आणि तुम्ही तुमचा आरव परत घ्या. या अपराधाबद्दल मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे. आता मला माझ्या पतीची भीती नाही असे समजा. भीती तर आहे, पण ते दुःख सहन करण्याची शक्ती माझ्यात आली आहे. सेजलने त्या दोघांमधील सर्व काही बोलणे ऐकले होते. ती धावतच आपल्या वडिलांजवळ आली आणि त्यांच्या पायात पडून म्हणू लागली, मी तुम्हाला खूप त्रास दिला आहे, आणि रडू लागली. तिला असे पाहून डॉक्टरही भावूक झाले. या परिस्थितीची तर त्यांनीही कधी कल्पना केली नव्हती. त्यांनी तिला जवळ घेतले आणि म्हणाले की तू कॉलेजमधून केव्हा आली? आणि तिला म्हणू लागले की मुली आपल्या वडिलांचे पाया पडत नाही, तू का रडत आहे बाळा? तुझ्याशिवाय तर माझे जीवन व्यर्थ आहे. ते तिला समजावतात आणि तिला जवळ घेऊन डॉक्टर म्हणाले की तू तर माझ्या आयुष्याचा भाग आहे, माझं काळीज आहे, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही. आरवला घेऊन मी काय करू? तू माझी सेजल आहे, माझी मुलगी आहे. आणि एवढे बोलून त्यांनी तिला मिठी मारली आणि तिला म्हणाले की आपण हे शहर सोडून देऊ आणि दुसरीकडे राहायला जाऊ. मी राक्षस नाही की तुला अशा ठिकाणी सोडून देईल जेथे मुलींचा कंटाळा आहे आणि मुलींची भीती आहे. तू माझा मुलगा आणि मुलगी दोन्ही आहे. सेजल म्हणाली, नाही पप्पा, मला माहिती आहे की तुम्ही मला असुरक्षित पाहू शकत नाही, पण मी एवढी स्वार्थी नाही. आजपर्यंत तुमच्याकडून मला खूप प्रेम मिळाले आहे आणि मला ते कायमच टिकवायचे आहे. मी तुम्हाला मुलापासून वंचित ठेवू शकत नाही. असे बोलताच त्यांनी तिला शांत केले आणि म्हणाले की तू जास्त समजदार झाली आहे आणि खूप बोलू लागली आहे. हर्षदाच्या आईने सेजलला पाहून शर्मेने आपली मान खाली घातली आणि तिला जवळ घेण्याचे धाडसही तिच्यात राहिले नव्हते. ती सेजलला जवळही घेऊ शकली नाही आणि डॉक्टर साहेबांना म्हणाली की मी तुमच्यासारख्या देव माणसासोबत खूप चुकीचे केले आहे.
मी तुमची अपराधी आहे. तुम्हाला वाटेल ती शिक्षा मला द्या. आणि एवढे बोलून ती रडू लागली. तेव्हा डॉक्टर निशांत तिला म्हणाले की मला तुम्हाला शिक्षा करायची नाही. भीती तर तुम्हाला तेव्हाच वाटायला हवी होती जेव्हा तुम्ही स्वार्थापोटी मुलांची अदलाबदली केली होती. मला माझी मुलगी माझ्या प्राणापेक्षाही प्रिय आहे. तुम्हाला तुमची चूक समजली आहे, मला यातच आनंद आहे. आणि हो, यापुढेही तुम्ही हे रहस्यच राहू द्या. तुम्हाला घरी जाऊन सर्व खरं सांगण्याची काहीही गरज नाही. तिने डॉक्टर साहेबांचे आभार मानले आणि तेथून निघून गेली. तर मित्र हो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.